तर सध्या मी अमेरिकेमध्ये एका घराच्या बाहेर उभी आहे आणि इतकं सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे माय गॉड म्हणजे खरंच खूपच सुंदर केलं आहे तर मी मुद्दा म्हणून फिर झाला आहे तरी पण थांबून घेऊया सगळ्यांनी सगळ्यांना छानसंटी घरांची मग डेकोरेशन्स आहेत पण मी काही दशोकडे घेत नाही आज यंदा आले होते व्हिडिओ करतो